नमस्कार, मी मालोजी चव्हाण, मुक्काम पोस्ट जामगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हे आपण द्राक्ष विषमुक्त पिकवलेले आहे. 10 ड्रमचा फॉर्म्युला वापरलेला आहे. शाश्वत फाउंडेशन नारायणगाव यांचा पूर्ण फॉर्म्युला वापरलेला आहे. आपण घरच्या घरी 10 ड्रममध्ये निविष्ठा बनवल्या फवारण्याच्या आणि ड्रीपमधून सोडण्याच्या. आपण मंगेश सरांनी याची पूर्ण ट्रेनिंग दिली आपल्याला. शाश्वत फाउंडेशन नारायणगाव या टीमने समजा ट्रेनिंग दिली आपल्याला. आणि 10 ड्रमची ओळख म्हणजे नाना कदम PSI, बार्शीचे रिटायर PSI आहेत, त्यांनी आपल्याला याची ओळख करून दिली आणि त्यांनी भरपूर प्रेस केलं की तुम्ही कराच, हे तुम्ही करू शकताय म्हणजे ठीक आहे म्हटलं. त्याच्यानंतर मी ट्रेनिंग वगैरे घेतली, त्याचे 10 ड्रम मी घरच्या घरी बनवले. काय काय लागतं काय नाही ते सरांनी वेळोवेळ सांगितलं, कॉल केल्यानंतर पण सांगितलं आणि या पद्धतीने आपण केली. तर अशा पद्धतीने आपल्याकडे द्राक्ष पिकलेली आहे. आता 15 दिवसात याचं हार्वेस्टिंग होईल, बेदाण्यावरती टाकणार आहे. अशा पद्धतीने आहे. एक मिनिट दाखवतो मी. असताना 100% अंध आहे. अशा पद्धतीने घड आहेत, ममी नाही काय नाही. एक तिच्या पुढं घड आहे, हे बघा, एक चार बोटं घड आहे. मार्केटिंगच करणार होतो याची, पण आता मंदीमुळे आपण करू शकत नाही. अशा पद्धतीने घड आहे, हे बघा, अशा पद्धतीने आहेत. याच्यामध्ये आलटून पालटून आपण स्प्रे घेतले, दशपर्णी अर्क, विमिल अर्क, आमिल अर्क, देशी केल्प, मासळी अर्क, EM, waste decomposer सोडण्यासाठी. तर एवढी संख्या आहे. माल जास्त राहिला जरा, म्हणजे सरांनी सांगितलं होतं माल कमी ठेवा, परंतु मजुरांनी काढला नाही, कारण की सुरुवातीपासूनच माल चांगला दिसत होता. एक कमीत कमी 0.75 किलो ते 1 किलो घड भरेल आपला. याची कॉलर सध्या बघा कसे एकदम वरी, म्हणजे देठ एकदम जाड आहे याचं. असताना मी 100% अंध आहे. याचा फॉर्म्युला मला सरांनी एकदम व्यवस्थित सांगितला आणि वडिलांना मी वेळोवेळी वेळोवेळी सांगत गेलो की कुठल्या गोष्टीत कसं काय वापरायचं काय नाही, अशा पद्धतीनं आहे समजा. हे बघ असे घड आहे. आणि मम्मीचा प्रॉब्लेम कुठेही नाही आमच्या गावात, म्हणजे आमच्या भागातच म्हणा. बार्शीच्या बाउंड्रीवर आमचं गाव आहे. बार्शी झालं, माढा झालं, मोहोळ झालं, तर बऱ्याच ठिकाणी मम्मीचा एवढा प्रॉब्लेम आलेला आहे. 50% घड असे बाद झालेले आहेत. याचा हितपर्यंत असे घड गेलेत हितपर्यंत. माहीत बघा काय या ठिकाणी फक्त एक मणी निघली, फक्त एक मणी, ते पण दाटी झाल्यामुळे जरा. आणि जास्तीत जास्त झाले तर इथपर्यंत माझे एक 4 ते 5 मणी असू शकतील. एका एका घडामध्ये 4 ते 5 मणी असू शकतील. तरी सर्व शेतकऱ्याला माझी विनंती आहे की विषमुक्त आपण द्राक्ष पिकवावी. नमस्कार, मी मालोजी चव्हाण, सुवर्ण कृषी ऊस तंत्रज्ञान या संकल्पनेमधून आपण एकरी 100 टन ऊस ॲव्हरेज काढणार आहे. तर त्यासाठी आता ड्रीपवरती आपण रोप लागवड केलेली आहे 3 फेब्रुवारीला. तर आता हे वेस्ट डिकम्पोजर मी सोडायला लागलो. ही 750 लिटरची टाकी आहे. याच्यामधून मोटरद्वारे पूर्ण 1.5 एकरच्या प्लॉटला वेस्ट डिकम्पोजर जात आहे आपलं. धन्यवाद. पाठव लावलेला आहे सुवर्ण कृषी या संस्थेतर्फे याचं मार्गदर्शन आहे आपल्याला. ऊस लावलेला याच्या पाठीमागे व्हिडिओ टाकलेला पण होता. त्याला कंप्लीट 1.5 महिना होऊन गेलं त्या ऊसाला. फुटवा पण चांगला निघायला लागलाय, फुल पण चालू आहे, पाणी सोडायचं आहे त्या पद्धतीने फुटवा निघायला लागलाय, थोडंसं मोठ्या टाईप रोपाला. तर ह्याला आपण 500 लिटर सॉरी 1000 लिटर डिकम्पोजर सोडलं होतं आणि EM आपण ह्याला 500 लिटर सोडलेला आहे. आता KMB सोडणार आहे. बाकीचं काय आहे ते नियोजन पुढं तुम्हाला दाखवलंच, त्याच्याबद्दल काय नाही. ही ट्रिपसाठी आपल्याला 1989ला जे PSI batch होती त्या बॅचनं आपल्याला ही ड्रिप दिलेली आहे आणि रोपाला पण त्यांनीच मदत केलेली आहे आणि आपलं येडेश्वरी कारखाना आणि ह्याच्यासाठी कंटिन्यू मार्गदर्शन आपले PSI Nana Kadam retire यांनी कंटिन्यू आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि अमोल पाटील आरांचे यांनी पण आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. तरी अशा पद्धतीनं आलेलं आहे. कंटिन्यू महिन्याच्या महिन्याला याचे व्हिडिओ तुम्हाला दिले जातील, अशा पद्धतीने केलेलं आहे.